Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता DS digital school सोबत तुमचं मॅथ्स आणि सायन्स. आता मॅथमॅटिक्सचं, अल्जेब्रा, जॉमेट्रीचं 9th स्टँडर्डचं सिलेबस संपणार आहे आणि लवकर सायन्सचे पण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे लवकरात लवकर. आपला प्रॉब्लेम सेट चालू आहे Trigonometry चा, की याच्या अगोदर आपण क्वेश्चन नंबर 1 आणि 2 बघितला आहे. आता आपण डायरेक्टली बघणार आहोत तुमचा क्वेश्चन नंबर 3. क्वेश्चन नंबर 3 तुमच्यासमोर आहे. हा क्वेश्चन नंबर 3 काय आहे तुमच्यासमोर आहे. तिथे एक ट्रायंगल दिलेला आहे. इथे काय दिलेलं आहे? एक ट्रायंगल दिलेला आहे अशा पद्धतीने. कुठला ट्रायंगल असणार आहे? Trigonometry म्हणजे nothing but a right angle triangle. So इथे एक्स वाय झेड दिलेला आहे. हा तुमचा किती दिलेला आहे? 90 डिग्रीचा दिलेला आहे आणि हे मेजरमेंट 8 आणि हे 17 दिलेलं आहे. हे सगळं क्वेश्चन मध्ये दिलेलं आहे. In a right angle triangle हा तुमचा 90 डिग्री, एक्स झेड 8 आहे, हायपोटेनस तुमचा 17 आहे आणि पुढे तुम्हाला ह्या सगळ्या व्हॅल्यूज फाइंड करायच्या आहेत. या व्हॅल्यूज फाइंड करण्यासाठी तुम्हाला पहिले बेस फाइंड करावं लागणार आहे. काय बेस फाइंड करावं लागणार आहे? बेस कशाने फाइंड करणार तुम्ही? By using Pythagoras theorem. Pythagoras theorem use करून आपण ज्यावेळेस बेस फाइंड करणार आहोत, मग आपल्या sine y, cos y, tan y, त्यानंतर sine z, cos z, tan z value आपोआप येणार आहे, कारण आपला तोंडी पाठ झालेला आहे. ठीक आहे. सो सगळ्यात पहिले आपण काय करणार? By using Pythagoras theorem. By using Pythagoras theorem. पायथागोरसचं theorem आपण प्रत्येक ठिकाणी यूज करतोय, कारण की आपला ट्रायंगल कुठला आहे? राईट अँगल ट्रायंगल आहे. पायथागोरस थेरम काय आहे? Hypotenuse square is equal to base square plus height square. हे तुमचं काय आहे? पायथागोरसचं थेरम आहे की जे तुम्हाला माहिती आहे. हायपोटेनस ऑलरेडी माहिती आहे, 90 अंश समोरची बाजू तुमची हायपोटेनस असते. ती किती आहे तुमची? वाय झेड घ्या किंवा झेड वाय घ्या, वाय झेडचा स्क्वेअर. बेस माहिती नाहीये, बेस माहिती नाही. बेस काय आहे तुमचा? एक्स वाय. तो माहिती नाही, तो तसं तसं लिहूया, एक्स वाय चा स्क्वेअर. आणि हाईट मात्र माहिती आहे. हाईट किती तुमची? एक्स झेड. त्या एक्स झेडचा इथे स्क्वेअर करून घेऊया. मग वाय झेडचा स्क्वेअर येईल म्हणजे कितीचा स्क्वेअर येणार तुमचा? 17चा स्क्वेअर येणार. एक्स वाय चा स्क्वेअर माहिती नाही. एक्स झेडचा स्क्वेअर म्हणजे 8चा स्क्वेअर. मग 17चा स्क्वेअर, 17चा स्क्वेअर तुम्हाला स्क्वेअर काढण्याची झोपडी पद्धत सांगितली ना. 17चा स्क्वेअर काढायचा असेल तर फटाफट या मेथडनी काढायचा. या तिघांचा गुणाकार किती आला? 14. 7चा स्क्वेअर 49, 1चा स्क्वेअर 0 1 आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे 4 आणि 1 ऍड करा, इथे क्रॉस करा 9, हा 289. 17चा स्क्वेअर किती आहे? 289. मग 17चा स्क्वेअर 289. ट्रिकने पण सांगितलंय तुम्हाला मी. ट्रिक जर पूर्ण बघितलं नसेल तर आपल्या DS digital स्कूलच्या शॉर्ट ट्रिक्स या सेशनमध्ये मॅथमॅटिक्सच्या त्याच्यामध्ये बघा, सगळ्यात छान छान ट्रिक तिथे सांगितलं आहे मी. ठीक आहे. त्यानंतर ज्या तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झामला स्कॉलरशिपला उपयोगी पडणार आहे. मग आता एक्स वाय स्क्वेअर आपण काय केलं? तसंच तसं लिहिलं. 8चा स्क्वेअर 8 8 जा 64. मग आता काय करतो? हा इकडे प्लस 64 आहे, इकडे जाताना मायनस 64 करणार. 289 minus 64 is equal to x y square. चला 289 मधून 64 मायनस करा बरं, किती उरतंय तुमचं?
इथे तुमचे इथे 225, 225 आले म्हणजे तो पण स्क्वेअर रूट निघतोय. हा, 225 is equal to x y square. Taking square root of both side, दोन्ही बाजूंचं काय करूया आपण पुढे? पुढची स्टेप माहिती सगळ्यांना, कॉमन स्टेप आहेत या, सातवी पासून शिकताय. टेकिंग स्क्वेअर रूट, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घ्या. ओके, वर्गमूळ घेतल्यानंतर किती येणार आहे रे तुमचं? एक्स वाय 225 कोणाचा वर्ग आहे? 15चा. सो एक्स वाय ची व्हॅल्यू मिळाली. आता आपल्याला पुढचं सगळ्या व्हॅल्यू मिळणार आहे. हे मिळालं तुम्हाला 15, बाकी काढणं अगदी सोपं आहे. ठीक आहे, चला फाइंड करूया साइन वाय, कॉस वाय आणि टॅन वाय. चला सगळ्यात पहिले काय फाइंड करायचं? वायच्या सगळ्या व्हॅल्यू फाइंड करूया. साइन वाय, त्यानंतर दुसरी कोणती? कॉस वाय आणि तिसरी टॅन वाय. ठीक आहे, अशा पद्धतीने ह्या व्हॅल्यू आपण फाइंड करूया. सिम्पल आहे. साइन वाय फॉर्म्युला लिहायचं, किमती टाकायच्या. काय आहे साइनचा formula? Opposite side upon hypotenuse, ही तुमचा फॉर्म्युला आहे. पण कोणाची अपोजिट साइड? वायची, म्हणून इथे वाय लिहूया. मग वाय कुठे तुमचा रे? हा तुमचा वाय. याची अपोजिट साइड कुठली येईल? ही अपोजिट साइड. ऍडजसंट विचारली तर ही येईल. अपोजिट म्हणजे समोरची, एकदम एक्झॅक्टली समोरची. काय आहे? X Z. त्यानंतर हायपोटनस काय आहे तुमचा? Y Z. X Z किती आलं तुमचं? एक्स झेड आहे तुमची 8 आणि वाय झेड आहे तुमची 17. म्हणजे पहिल्याचं उत्तर आलेलं आहे 8/17. किती छान सोपं आहे. हा, आता तुम्हाला बिलकुल सोपं जाणार आहे, अवघड बिलकुल जाणार नाही, कारण 5 फॉर्म्युले आणि तो टेबल, बस एवढंच या लेसन मध्ये, दुसरं काहीच नाही. खूप सिम्पल आहे. आणि Trigonometry लेसन तुम्ही उगाचच मग ऑप्शनला टाकत असतात. त्यानंतर कॉस वाय, कॉसचा फॉर्म्युला काय? Adjacent side upon hypotenuse. Adjacent side upon hypotenuse. तुम्ही मला सांगा ऍडजसंट साइड कोणाची? वायची. कोणाची? वायची. मग आता वायची ऍडजसंट साइड म्हणजे कोणती येणार आहे? X Y. किती येणार तुमची? X Y. आणि हायपोटनस तुमचं झेड वाय आहे. ठीक आहे, मग किती आलं रे तुमचं? एक्स वाय किती आहे? 15. झेड वाय किती आहे? 17. म्हणजे कॉस वायची व्हॅल्यू आलेली आहे 15/17. क्लिअर? त्यानंतर टॅन वाय, टॅनचा फॉर्म्युला माहिती आहे काय? Opposite upon adjacent, opposite side upon adjacent side. Okay, कोणाच्या? वायच्या. मग तुम्ही सांगा अपोजिट साइड ऑफ वाय, हा वाय आहे, याच्या अपोजिट साइड काय येईल तुमची? X Z. नंतर याच्या ऍडजसंट साइड काय येईल? X Y. मग एक्स झेड किती आहे? एक्स झेड किती आहे? 8.
आणि ॲडजसंट साईड XY किती आहे? 15. म्हणजे किती आलं तुमचं? 8/15. 3 मार्क तुम्हाला इथे मिळाले. किती सोपं आहे. पहिले पायथागोरस थेरमने तुम्ही तिसरी बाजू काढून घ्या, त्यानंतर sine y, cos y, tan y तिघांचे फॉर्म्युले तुमच्या लक्षात आहे. साइन म्हणजे अपोजिट अपॉन हायपोटनस. शॉर्टकट दिलेलं ना मी तुम्हाला. साइन म्हणजे काय? साइन म्हणजे तुम्हाला हा टेबल मी खूपदा सांगितलं, साइन, कॉस आणि tan, opposite side upon hypotenuse, नंतर ॲडजसंट साइड अपॉन हायपोटनस आणि opposite side upon adjacent side. हा शॉर्टकट ट्रिकमध्ये हा टेबल तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला काहीही अवघड जाणार नाही. ज्या पद्धतीने साइन वाय, कॉस वाय आणि टॅन वाय काढलेला आहे त्याच पद्धतीने फटाफट काढूया आपलं कुठलं साइन झेड, कॉस झेड आणि टॅन झेड. तुम्ही हे लिहून घ्या तोपर्यंत. आता पुढे काय काढायचं आपल्याला? आपल्याला same sine z, cos z आणि टॅन झेड काढायचे, बरोबर? चला फटाफट साइन झेड हे काढायचंय, त्यानंतर कॉस झेड काढायचंय आणि तिसरं काय काढायचं तुम्हाला? टॅन झेड काढायचंय. सेम अगोदरच्याच मेथडने फॉर्म्युला लिहायच्या आणि किमती टाकायच्या. साइन झेड हा झेड आहे, फॉर्म्युला काय आहे तुमचा? Opposite side upon hypotenuse. Okay, पण कोणाची अपोजिट साइड? झेडची अपोजिट साइड. बघा बरं आपण फटाफट बघूया. या झेडच्या अपोजिट साइड कोणती आहे तुमची? XY. मग XY लिहून घेऊया. हायपोटनस काय आहे तुमचा? ZY. Okay, ZY. XY किती आहे रे तुमचा? XY आहे 15, 15 आणि ZY 17. पहिलाच उत्तर मिळालं 15/17. सिम्पल, सोपं जात आहे, खूप छान सोपे सोपे उदाहरण आहेत. पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारे उदाहरण आहे. कॉस झेड परत तेच formula, adjacent side upon hypotenuse. कोणाच्या ऍडजसंट पण? झेडच्या, म्हणून इथे झेड लिहा. झेडची ऍडजसंट साइड कोणती रे? लगतची बाजू XZ. काय येईल तुमची? XZ upon hypotenuse काय आहे तुमचा? ZY आहे. मग XZ किती आहे आपली? 8. काय येईल तुमची? 8/17. चला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पण मिळालेलं आहे. किती सोपं आहे. Tan opposite upon adjacent side, तो शॉर्टकट ट्रिक तिथे तुम्हाला दिलेली आहे. Opposite side upon adjacent side, upon adjacent side. Opposite side काय आहे रे तुमची? अपोजिट साइड ऑफ कोणाची? झेडची लिहायची ना आपल्याला. मग झेडची अपोजिट साइड, झेडची अपोजिट साइड ही, ऍडजसंट साइड ही लिहूया. मग झेडची अपोजिट साइड आहे XY आणि ऍडजसंट साइड आहे XZ. मग XY किती आहे रे? XY आहे 15 आणि XZ किती आहे? 8. मग 15/8. काय आलं? 15/8. तुम्हाला एक ट्रिक सांगू का, हे उत्तर कसे लक्षात ठेवायचं? पहिले याच्यामध्ये काय येईल तुम्हाला? Adjacent opposite upon hypotenuse, adjacent upon hypotenuse. आणि तिसरं उत्तर काय येईल? हे 17 17 कट होऊन 15/8 येईल. बघा आलं की नाही? इथे पण तसंच, पहिल्याचं opposite upon adjacent, opposite upon hypotenuse 8/17, 15/17. टॅनमध्ये काय येईल? हे 17 17 कट होतील, 8/15. आलं की नाही?
ट्रिक लक्षात आली? म्हणजे फॉर्म्युल्यानुसारच येईल. तीस, कारण टॅन मध्ये काय करतो आपण? अपोजिट आपण ऍडजसंट घेत असतो, म्हणजे आपण जो हायपोटेनस जो आहे तो कट करत असतो. म्हणून आपल्याला याच 8/15 हेच आन्सर येणार हे लक्षात ठेवायचंय. सो अशा पद्धतीने तुमचा क्वेश्चन नंबर 3 इथे झालेला आहे. बघूया आपला क्वेश्चन नंबर 4. स्टुडंट, हा आहे तुमचा problem set 8 आणि त्याच्यामधला हा आहे फोर्थ क्वेश्चन आणि नंतर आपला हा प्रॉब्लेम सेट पण संपणार आहे. काय दिलेलं आहे? एक राईट अँगल ट्रायंगल दिलेला आहे की ज्याचं नाव LMN आहे. त्या LMN मध्ये M हा तुमचा 90 डिग्रीचा आहे. त्यानंतर अँगल एनचं जे मेजरमेंट आहे ते थिटा दिलेलं आहे. किती? हे थिटा आहे. मग हे ऑब्विसली किती येणार आहे तुमचा? 90 मायनस थिटा येणार आहे, कारण हा 90, हा थिटा म्हणजे हा तुमचा 90 मायनस थिटा. इथे कॉस थिटाची व्हॅल्यू तुमची 24/25 दिलेली आहे. सगळ्यात महत्वाचं काय दिलंय तुम्हाला इथे गिवन मध्ये? Cos theta is equal to 24/25. आता साधी गोष्ट आहे आणि याच्यावरून तुम्हाला sine theta, tan theta, cos, sine square theta आणि कॉस स्क्वेअर थिटा फाइंड करायचं आहे. मग आता तुम्ही सगळ्यात पहिले उदाहरण वाचले वाचले हे लक्षात ठेवा की कॉस थिटाची व्हॅल्यू दिलेली आहे. कॉसचा फॉर्म्युला काय आहे तुमचा? कॉसचा फॉर्म्युला आहे तुमचा adjacent side upon hypotenuse. Adjacent side upon hypotenuse हा तुमचा कॉसचा फॉर्म्युला आहे. मग आता ऍडजसंट साइड कोणाची? थिटाची, कारण थिटा कॉस थिटा दिलेला आहे. ही तुमची कॉस थिटा आहे. याची ऍडजसंट साइड कोणती? ही. ही काय आहे तुमची ऍडजसंट साइड, म्हणजे याची व्हॅल्यू काय आहे? 24 आहे. आणि हायपोटेनसची व्हॅल्यू किती आहे तुमची? 25. मग आपण काय करूया, आपल्याला ही व्हॅल्यू पहिल्यांदा काय करावं लागणार, इथे फाइंड करावी लागेल, त्याच्यानंतरच आपण पुढचं जे आहे ते फाइंड करू शकतो. मग आता ही व्हॅल्यू जर फाइंड करायची आहे आपल्याला काय करावं लागणार? नेहमीप्रमाणे पायथागोरसचं थेरम यूज करावं लागणार आहे. मग तुम्ही याला एक्स जोडा, याला 25 एक्स जोडा. लेट कॉस थिटाची ही जी ऍडजसंट साइड जी आहे ती ऍडजसंट साइड आपण काय करूया, त्याला एक्स जोडूया. एक्स जोडला नाही तरी चालेल, जोडलं तरी चालणार आहे. Okay, is equal to side is equal to 24 x मानूया. याला एक्स जोडूया आणि याला एक्स जोडूया आणि ही आपल्याला व्हॅल्यू नंतर फाइंड करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमचा हायपोटेनस जो आहे तो हायपोटेनस काय मानणार आहे? 25 एक्स मानणार आहे. त्याच्यावरून आपण काय करूया, आता पायथागोरसचं थेरम लिहूया. पायथागोरसचं थेरम काय आहे मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अकॉर्डिंग टू प्रत्येक ठिकाणी आपण काय करतो आहोत, ह्या पायथागोरसचं जे थेरम आहे की जे जगविख्यात आहे, गणितामधल्या प्रत्येक कन्सेप्टमध्ये, बऱ्याच कन्सेप्टमध्ये आपल्याला पायथागोरसचं थेरम हे यूज करावं लागतं आहे. काय आहे? Hypotenuse square is equal to base square plus height square. हे काय आहे तुमचं पायथागोरसचं थेरम आहे. मग हायपोटेनस स्क्वेअर काय येईल रे तुमचा? 25चा स्क्वेअर येईल, 25 एक्स स्क्वेअर येणार आहे. बेस स्क्वेअर काय येईल तुमचा? 24 एक्स स्क्वेअर येणार आहे. आणि हाईट माहिती नाही, तो एक्स मानूया, एक्स स्क्वेअर मानूया. ठीक आहे. मग 25चा स्क्वेअर सगळ्यांना माहिती आहे, 625 एक्स स्क्वेअर येईल. त्यानंतर 24चा स्क्वेअर, 24चा स्क्वेअर येत नसेल तर तुमच्या झोपडी खिडकी पद्धत आपली शिकवलेली आहे DS डिजिटलवरती, ती वापरा. मग या तिघांचा गुणाकार कितीला? 4 दुने 8, 8 दुने 16, 16 आला. 4चा 16, 2चा 4, आणि हे 16 इथे लिहिले आपण. ठीक आहे, इथे क्रॉस 6 576 किती आहे तुमचा? 24चा square 576 x, 576 x plus x square. आता हा प्लस आहे, इकडे येताना काय होणार तुमचा? मायनस. 625 एक्स स्क्वेअर मधून 576 एक्स स्क्वेअर मायनस करा, plus x is equal to x square. X square आपल्याला मिळेल. चला, 625 मधून 576 मायनस करा. इथे काय आले तुमचे? 15, इथे 9 आले, इथे 1, मग 7, 8, 9, 10 अँड 11, 4 आले आणि इथे परत 5 झाले, म्हणजे 49. किती आलं? 49. 49 कशाचा स्क्वेअर आहे? 49 तुमचं सेवनचा स्क्वेअर आहे. So 49 x square is equal to x square. Taking square root of both side, दोघांचं वर्गमूळ घेऊया. Taking square root of both side. ठीक आहे, स्क्वेअर रूट घेतल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे? एक्सची व्हॅल्यू. एक्सची व्हॅल्यू किती आली तुमची? 7. किती आली? 7. ही व्हॅल्यू मिळालेली आहे आपल्याला. किती? 7 आलेली आहे, 7 एक्स. ठीक आहे, झालं. आता पुढचं काढू शकतो. काय काय सांगितलं? Sine theta, tan theta हे आपण फाइंड करूया. एक्सची व्हॅल्यू 7 एक्स आलेली आहे. ठीक आहे, मग आता सगळ्यात पहिले काय सांगितलं त्यांनी आपल्याला? साइन थिटा फाइंड करा. साइन थिटा फाइंड करणं खूप सोपं आहे, कारण फॉर्म्युला माहिती आहे तुमचा. अपोजिट साइड काय आहे formula? Opposite side upon hypotenuse. Hypotenuse पण कोणाची अपोजिट साइड राहायची रे? थिटाची. मग थिटा बघा, साइन थिटा लिहितो, याच्या अपोजिट साइड काय येईल तुमची? LM. आणि हायपोटनस काय येईल? LN. Value काय आल्या? ही 7 एक्स आली बरं का. Opposite side 7 x upon hypotenuse 25 x. X x cut झाले, म्हणजे किती आलं तुमचं? 7 अपॉन 25. पहिला प्रश्नाचं उत्तर इथे मिळालं, साइन थिटा. ठीक आहे, जाऊया सेकंड क्वेश्चनकडे. त्यांनी आता इथे कॉस थिटा नाही विचारले, डायरेक्ट टॅन थिटा विचारले. पण आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही विचारा तरी आम्हाला प्रश्नांची उत्तर देता येणार आहे. त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं काम नाही. ठीक आहे, सो टॅन थिटा काय येईल तुमचं? टॅन थिटा तुमचं येणार आहे opposite upon adjacent. Opposite upon adjacent काय? साइड. साइड, इथे पण साइड कोणाच्या? थिटाच्या. थिटाच्या. टॅन थिटा बघा, अपोजिट साइड ऑफ थिटा, थिटाची अपोजिट साइड काय येईल तुमची? LM. याची ऍडजसंट साइड काय येईल? MN. ठीक आहे, LM किती आहे? 7 एक्स. MN किती आहे? 24 x. X x cut झाले, किती आले? 7 upon 24, 7 upon 24. So अशा पद्धतीने पहिल्या प्रश्नाचा आणि दुसऱ्या प्रश्नाचा आन्सर इथे मिळालेला आहे. आता राहिलं आपलं sine square theta plus cos square theta. ते पण खूप सोपं आहे. आपल्याला फक्त व्हॅल्यू सगळ्यांच्या माहिती आहे.
त्या इथे पुट करायचे. सगळ्यात पहिले एक्झाम्पल सॉल्व्ह करताना काय करायचं? पायथागोरसच्या थेरमनुसार त्या ट्रायंगल मधली तिसरी बाजू काढून घ्यायची. मग ती तुमची बेस फाइंड करायला लावा, तुम्हाला हाईट फाइंड करायला लावा किंवा हायपोटेनस फाइंड करायला लावा. आपल्याला फॉर्म्युला आपला फिक्स आहे, hypotenuse square is equal to base square plus height square. आणि त्याच्यानुसार मग साइन, कॉस, टॅन काही विचारलं त्याचे पण फॉर्म्युला आपल्या लक्षात राहिलेले आहे. आता आपल्याला फाइंड करायचं आहे साइन स्क्वेअर थिटा आणि कॉस स्क्वेअर थिटा. ओके, लिहून घ्या सगळ्यांनी छानपैकी. चला आता आपण जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. म्हणजे एकूण हा 4 मार्काचा प्रश्न आहे, एका प्रश्नाला 1 मार्क आहे. साइन थिटा, टॅन थिटा सांगितलं, आता सांगितलं काय तुम्हाला? साइन स्क्वेअर थिटा फाइंड करा. सिम्पल आहे, sine square theta, sine square sine थिटाची value काय आहे? 7/25. त्याचा फक्त स्क्वेअर करायचं, दुसरं काही करायचं नाही. 7/25चा स्क्वेअर, 7चा स्क्वेअर किती आला? 49. 25चा स्क्वेअर 625 झालं. साइन स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू आहे 49/625. मग आता ही जशी काढली तशी कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू पण काढूया. कॉस स्क्वेअर की कॉस स्क्वेअर थिटा सांगितले. ओके, कॉस स्क्वेअर थिटाची व्हॅल्यू. आता तिथे आपल्याला पहिल्या उदाहरणामध्ये कॉस स्क्वेअरची व्हॅल्यू काय दिली होती? ऍडजसंट साइड अपॉन हायपोटेनस, म्हणजे 24/25 दिलेली होती. 24/25चा स्क्वेअर की जे आपल्याला गिवन मध्येच दिलेली आहे. मग 24चा स्क्वेअर आपण किती फाइंड केलं? 576. ते लिहून टाका. 25चा स्क्वेअर 625 झालं. ह्या प्रश्नाचं उत्तर पण इथे मिळालेलं आहे. सो अशा पद्धतीने 4 मार्काला 4 प्रश्न तुम्हाला या उदाहरणामध्ये विचारले होते की ज्याच्यामध्ये तुम्हाला sine theta, tan theta, sine square theta आणि कॉस स्क्वेअर थिटा फाइंड करायचं होतं. पहिले आपण पायथागोरस थेरम वापरलं, तिसरी बाजू फाइंड केली, त्याच्यावरून साइन थिटा म्हणजे opposite side upon hypotenuse, tan म्हणजे अपोजिट अपॉन ऍडजसंट आणि साइन स्क्वेअर थिटा म्हणजे फक्त याचा वर्ग करायचा आहे. कॉस स्क्वेअर थिटा म्हणजे जी व्हॅल्यू आहे त्याचा वर्ग करायचा आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने हे एक्झाम्पल पण झालेलं आहे. स्टुडंट, हा आहे तुमचा problem set 8 आणि याच्यातला हा शेवटचा 3 मार्काचा प्रश्न फिल इन the blanks भरायचे आहेत आपल्याला. टेबल तुमच्यासमोर आहे, खूप सोपं आहे. पहिला क्वेश्चन काय दिलेला आहे? साइन 20 डिग्री दिलेला आहे. काय दिलं आहे? Sine 20 degree. आता साइनचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, sine theta is equal to cos 90 minus theta. हा is equal to बॉक्समध्ये कॉस डॅश डॅश डिग्री हे विचारलेलं आहे. मग आपल्याला माहिती आहे साइन आणि कॉस फॉर्म्युला कोणता आहे? Sine theta is equal to cos 90 minus theta. हा फॉर्म्युला इथे यूज करा. मग sine cos 90 minus theta, साइनची व्हॅल्यू किती आहे? 20. 90 मधून 20 वजा करा, किती आले तुमचे? 70. किती आले answer? 70. Therefore sine theta is equal to cos sine theta is equal to cos 90 minus theta म्हणजे कॉस 70. हा किती आलं तुमचं इथे आन्सर? 70. ओके, 90 मधून 20 गेले, 70 उरले. ठीक आहे, पहिल्या प्रश्नाचं उत्तर पण मिळालं. त्यानंतर आपण जाऊया पुढच्या क्वेश्चनकडे. पुढच्या क्वेश्चन मध्ये काय दिलं? Tan 30 degree into tan box is equal to 1. साधी गोष्ट, आपल्याला फॉर्म्युला टॅनचा आहे ना, मग tan theta into tan 90 minus theta is equal to 1 हा फॉर्म्युला इथे यूज करणार. Tan theta into tan 90 minus theta is equal to 1 हा फॉर्म्युला इथे यूज करणार. मग आता टॅन थिटा माहिती तुम्हाला, टॅन 30 Into tan 90 minus theta, value किती आहे तुमची ती याची 30. Okay, is equal to 1. मग 90 मधून 30 गेले, किती उरले तुमचे? 60. किती आले? 60. Okay, so tan 30 into tan 60 is equal to 1. 1360 is equal to 1. झाला आपला हा फॉर्म्युला पण झालेला आहे. ठीक आहे, क्लिअर? किती सोपे सोपे उदाहरण आहे. बघूया लास्ट कॉस 40. शेवटी काय विचारलं आहे? कॉस 40 दिलेलं आहे तुम्हाला. Cos 40 degree is equal to काय? Sine box degree. कॉसचा फॉर्म्युला काय? तोच, sine theta is equal to cos 90 minus theta, cos theta is equal to sine 90 minus theta. मग कॉसचा फॉर्म्युला लिहा, cos theta is equal to sine 90 minus theta. Okay, मग काय करणार आहे? Sine 90 minus theta, थिटाची व्हॅल्यू काय आलेली आहे इथे? 40. 90 मधून 40 वजा करा, किती आले तुमचे? 50. 50 डिग्री. आन्सर काय आलं? 50 डिग्री. झालं, संपला आहे आपला हा प्रॉब्लेम सेट. Trigonometry हा लेसन की जो तुम्हाला खूप अवघड वाटत होता तो अगदी सिंपल साध्या सोप्या पद्धतीने समजावून सांगितला आहे. तो तुम्हाला समजला की नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि तुम्हाला पेपरमध्ये मार्क्स जर आपल्या या व्हिडिओजमध्ये मिळत असेल तर तसं पण मेन्शन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, छान छान व्हिडिओ घेऊन येतो आहे, लाईक करायला विसरू नका. तुम्हाला जसा फायदा होतो तसं तुमच्या फ्रेंडला पण फायदा करून द्या, त्यांना पण जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून 9thला त्यांना भरपूर मार्क्स मिळवता येईल. कारण Trigonometry हा लेसन तुम्हाला 9th आणि 10th स्टँडर्डला ॲज it is आहे. जर तुमचं 9th स्टँडर्डमध्ये साइन कॉस टॅन जर क्लिअर असेल, ते 5 फॉर्म्युले क्लिअर असेल, तो टेबल क्लिअर असेल, तर 10th स्टँडर्डला तुम्हाला बाकी अगदी सोपं जाणार आहे. ठीक आहे, चला भेटूया नवीन लेसन, फ्रेश लेसनसह नवीन व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.